थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या तेरा मार्चच्या भागामध्ये आता इकडे मानसी थोडीशी गडबडलेली असते आणि ती मोठ्या बाईंच्या समोर येते आणि मोठ्या बाईंच्या समोर आल्यावरती अशी गडबडलेली भेदरलेली मानसीला पाहिल्यावरती मोठ्या बाई थोड्याशा साशंक होतात आणि मानसी विचार करते, नाही नाही, माझ्या चेहऱ्यावरचं कोणतंही दुःख यांना दिसलं नाही पाहिजे. जर माझ्या चेहऱ्यावरचं दुःख यांनी ओळखलं तर खूप मोठी गडबड होईल. इकडे तोपर्यंत गायत्री हे सगळं पाहत असते. वाह, काय घाबरले, काय भेदरले, मोठ्या बाईंपासून काय डोळे लपवले. अशी ही घाबरलेली भेदरलेली चेहरे पाहायला मला आवडतात आणि आता अशा हरणाची शिकार करणं अगदी सोपं जातं. त्यानंतर मोठ्या बाई भूम आता इकडे मानसीच्या समोर येऊन उभ्या राहतात. मानसी म्हणते, काय झालं? यावरती मोठ्या बाई म्हणतात, हे तर मी तुला विचारायला पाहिजे, तू का अशी घाबरलेस आणि भेदरलेस? मानसी म्हणते, काही नाही. आणि मानसी आत निघून जाते. मानसी निघून गेल्यावरती इकडे आता गायत्री येते. बघितलं, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हिच्यासाठी इतकं व्रत आणि अष्टांग व्रत वगैरे हे असं काही केले, ही हे व्रत पूर्ण करू शकेल का? मला तर बिलकुल खात्री नाही आहे. म्हणजे कसं आहे, ही हे व्रत हरणारच हो मोठ्या बाई. आणि तुम्हाला पण तसंच वाटतंय ना की हिने हे व्रत हरावं म्हणून? तर एक काम करूया का, आपण दोघींनी मिळून एक टीम बनवूया का? म्हणजे कसं आहे, टीम जर का बनवली तर आपण दोघी मिळून ह्यांना हरवू. त्यावरती आता मोठ्या बाई चिडतात, ए बिन बाह्याची. यावरती आता इकडे गायत्री म्हणते, आज तर मी बाह्या घातल्यात ना. यावरती आता मोठ्या बाई सांगायला लागतात, हे बघ, तुझ्या नादी लागून मला हे असे काही कारस्थानं करायची गरज नाही आहे. माझ्या तोंडून जे काही बोलतो ना ते परमेश्वरच बोलून घेतो. यावरती आता इकडे गायत्री म्हणते, काय काय मी काय ऐकलं नाही असं म्हणत ती मुद्दाम मोठ्या बाईंना डिवचते. मग मोठ्या बाईंना डिवचल्यावरती त्या काही गप्प बसत नाहीत, तिचा कान पकडतात आणि हे बघे, आज हे सगळं केलेस, पण यापुढे जर का हे सगळं करून मला करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, माझ्या नादी लागू नकोस. माझ्या तोंडातून जे निघतं ना ते परमेश्वर काढतो आणि आपोआप हे सगळं घडत जातं. मी कोणतीही गोष्ट आता स्वतःहून कधीच काही करत नाही की जेणेकरून मला काही वेगळं करायला पाहिजे, असं म्हणत ती आता तिला चांगलाच धडा शिकवते. आणि आता पहिल्यांदा कोणीतरी तिचा कान पकडणारं भेटलेलं असतं आणि त्यामुळे ती पूर्णपणे गडबडते. हे सगळं चालू असताना मग मोठ्या बाई तिकडून निघून जातात आणि गायत्री विचार करायला लागते, बापरे, ही तर बाई खूपच डेंजर आहे. म्हणजे हिला या सगळ्यामध्ये आता काय बोलावं आणि कसं हँडल करावं कळत नसतं. तोपर्यंत मानसी रूममध्ये येते, तिला झोप येत नसते आणि ती विचार करते, नाही काही झालं तरीसुद्धा मला आता यांच्याशी आभाबद्दल बोलायलाच पाहिजे. जे काही आभाबद्दलचं मला हे माहिती आहे ते जोपर्यंत मी यांच्याशी बोलत नाही मला काही चैन पडणार नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये माझ्या मला हेच नीट सांगू शकतात की नक्की मी काय करू ते.
कारण दुसरं कोणीही माझ्याशी याबाबतीत बोलूच शकत नाही, असं म्हणत मानसी विचार करत असते. आणि काहीही झालं तरी त्यांच्यासोबत कसं बोलू, काय बोलू, मी बोलू पण शकत नाही. आणि ही परीक्षा संपायच्या आधी जर आभाने काही वेडवाकडं केलं तर नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता बोलायलाच पाहिजे, असं म्हणत मानसी आता इकडे त्याच्यासोबत तेजससोबत बोलण्यासाठी आभाच्या लग्नाबद्दल बाहेर येत असते. तर तेजस विचार करत असतो, काय करू, निधीबद्दल ह्यांना बोलायला पाहिजे, पण ह्या व्रतामुळे आता सगळं सगळं फेल होत चाललंय, काय करू काय करू त्याला काही कळतच नसतं. दोघंही अस्वस्थ असतात. तेवढ्यातच इकडे आता सुनंदा कपडे बाहेर काढण्यासाठी येते आणि काय रे तेजस, काय डोक्याला हात लावून बसलायस, मानसीसोबत बोलायचं वगैरे आहे की काय, असं म्हटल्यावरती तेजस म्हणतो, नाही गं, हे कसलं गं अष्टांग व्रत, मला तर काही कळतच नाही आहे. यावरती तिकडे नेमकी मानसी येते. मानसी आल्यावरती आता इकडे तेजस विचार करतो, नाही नाही, काहीही करून मला आता बोललंच पाहिजे, म्हणजे जेणेकरून या सगळ्यामध्ये ना या गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत. यावरती मग आता तेजस मुद्दाम विषय काढतो, आई उद्या भाजी काय करणार, भाजी वांग बटाट्याची भाजी करशील का, असं म्हणत आता इकडे तो मुद्दाम ज्या पद्धतीने बटाट्याची भाजी पोलीसमध्ये पोलीस स्टेशनला असताना कशा पद्धतीने त्या माणसाचं सत्य बटाट्याच्या भाजीमधून मानसीने सांगितलं होतं हे आता त्याला पण आठवतं आणि मानसीला पण आठवतं. कसं इन्स्पेक्टरना मूर्ख बनवत या सगळ्यामध्ये बटाट्याचा एक विषय काढत त्या माणसाची सगळी माहिती कशी काढून घेतली हे सगळं सत्य समोर येतं. आणि त्यानंतर मग आता मानसी आणि तेजस त्याच कोड लँग्वेजमध्ये बोलायला लागतात. त्यावरती मानसी म्हणते, आई ब वांग बटाटा नको, आपण फ्लॉवर बटाटा करूया, बटाट्याला फ्लॉवरसोबत मस्त वाटेल. म्हणजे कसं आहे, त्या बटाट्याला सुद्धा आता कोण आपला साथीदार पाहिजे, कुणासोबत आपल्याला हे सगळं करायचं आहे, या गोष्टी आता समजल्या पाहिजेत. म्हणजे बटाट्याला सुद्धा काहीतरी असलं पाहिजे ना चॉईस. यावरती तेजस म्हणतो, बटाट्याला वांग ही चॉईस असू शकते ना. यावरती मानसी म्हणते, नाही, बटाट्याला फ्लॉवर ही चॉईस असू शकते. आणि प्रश्न जर का बहिणीचा असेल ना तर बहिणीला या प्रश्नामध्ये स्वतःचं उत्तर स्वतः घेऊ दे ना. तेजसला कळतं, अरे वा, म्हणजे गाडी एकदम रुळावरती आलेली दिसते, या गाडीमुळे आता आपल्याला बहिणीचा विषय काढला म्हणजे ह्या निधीबद्दलच बोलायचं असेल का. ॲक्च्युली मानसी आभाबद्दल आणि तेजस निधीबद्दल असं बोलत असतात. आणि त्याच वेळेला इकडे सुनंदाला कळत नाही की वांग बटाटं, त्याच्यानंतर वांग बटाटा फ्लॉवर, त्याच्यानंतर तुमची गाडी बहिणीवरती कुठे आली, काय चाललंय काय, ते काही नाही, मी फक्त बटाट्याची प्लेन भाजी करते. यावरती इकडे आता पा इकडे सांगायला लागतो तेजस, अगं बटाट्याची पिवळी भाजी नको करूस गं, त्या बटाट्याला पण कोणतरी जोडीदार पाहिजे ना, काय चाललंय तुझं, बटाट्याची पिवळी भाजी पिवळी भाजी, वांग बटाटा इकडे फ्लॉवर बटाटा अशी आर्ग्युमेंट चालू असताना मोठ्या बाई येतात आणि काय चाललंय रे भुरट्या, बायकोसोबत बोलतोयस का, तिचं व्रत मोडण्याचा प्रयत्न करतोयस का, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते दोघं जण म्हणाल नाही नाही आम्ही दोघं जण अजिबात बोलत नाही आहोत असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुनंदा म्हणते नाही हो, ते दोघं जण माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, ते माझ्याशी बोलतायत, एकमेकांशी नाही बोलत आहेत असं म्हणत मग मात्र सुनंदा सांगायला लागते की हे बघा, वांग बटाटा फ्लॉवर बटाटा ठरवा काय ते आणि बघू. मानसी निघून जाते. तेजस विचार करतो काय करू, थोडा उशिरा जर का ही जादू आजी आली असते ना तर आमचं बोलणं झालं असतं, आम्हाला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी क्लिअर झाल्या असत्या असं म्हणत तेजस आता इकडे येतो आणि त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात काय रे भुरट्या, तुझे अजूनही हे प्रताप काही थांबलेले दिसत नाहीयेत असं म्हणत ती आता तेजसला सांगायला लागते जर का तू तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर तिचं व्रत हे होईल, ही गोष्ट तू लक्षात ठेव, तिचं व्रत तू मोडू नको असं म्हणत आता त्या बोलायला लागतात. तेजस खूप चिडतो, काय करू, कसं बोलू, कसं यांना समजवू की माझ्या मनात काय आहे ते मला सांगायला पाहिजे आभाबद्दल, निधीबद्दल, निधीच्या मनामध्ये काय आहे, निधी आणि विनीतचं एकमेकांवरती प्रेम आहे ते. इकडे तोपर्यंत आता मुद्दामच गायत्रीने बोलवलेलं असतं आभाला आणि ती आभाचे डोळे पुसते. हे बघ आभा, तू काळजी करू नकोस, हे घरचे जरी तुझ्या विरोधात गेले ना तरीही तुझी वहिनी तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे, तुला या सगळ्यामध्ये एकटं कधीच पडू देणार नाही असं म्हणत ती आता वकिलांना कॉल करते. हॅलो वकील साहेब, मला ना एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे एक मुलगा मुलगी आहेत, बालिक आहेत दोघंजणं आणि मुलाचं वय पंचवीस आहे आणि मुलगी पण वीस एक वयाची आहे आणि त्यामुळे त्या दोघांना लग्न करायचं आहे. वकील साहेब म्हणतात त्यांची वय बघता मला नाही वाटत काही प्रॉब्लेम आहे म्हणून. यावर ती गायत्री सांगायला लागते हो वयाचा तर प्रॉब्लेम नाही आहे, पण त्यांच्या घरच्यांचा प्रॉब्लेम आहे, घरच्यांना हे लग्न मान्य होईल नाही होईल असं आम त्यांना वाटते आणि मग समजा मला त्यांचं लग्न लावून द्यायचं आहे, मी त्यांचं लग्न लावून देईन, मी त्यांचं लग्न लावून दिल्यावरती मग तर घरचे कोणी काही प्रॉब्लेमॅटिक तर करू शकत नाहीत ना, घरच्या कोणालाही काही प्रॉब्लेम असेल असं नाही ना, किंवा घरचे प्रॉब्लेम असला तरी कोणती ॲक्शन नाही ना घेऊ शकणार. यावरती आता वकील साहेब म्हणतात नाही नाही, ते दोघंजणं सज्ञान आहेत, त्यांना एकमेकांशी लग्न करण्याचा अधिकार आहे, तुम्ही चिंता करू नका, एकदा का लग्न झालं ना की घरचेच काय कोणीही काही करू शकणार नाही आहे, तुम्ही कोणतीही चिंता करू नका असं म्हणत मग मात्र आता इकडे फोन ठेवल्यावरती आभा म्हणते नाही पण मी जर का असं लग्न केलं ना घरच्यांना न सांगता तर घरचे माझ्यावरती रागवतील, मला कसे हे करतील. यावरती गायत्री म्हणते मानसी ज्या वेळेला लग्न करून इकडे आली त्यावेळेला ती एक्सेप्ट होती का कोणाला, तिला कोणीतरी एक्सेप्ट केलं होतं का? पण बघ ना तिने हळूहळू आपली जागा या घरामध्ये बनवली ना, मग त्याचप्रमाणे तुलासुद्धा तेच करायला लागणार आहे. लग्न तर कर, मग स्वतःची जागा या घरामध्ये व्यवस्थितरित्या तू बनवू शकशील असं म्हणत ती आता आभाला समजवण्याचा प्रयत्न करते. पण या सगळ्यामध्ये आभा आता आभा म्हणते ठीक आहे, तू जर का म्हणते आहेस ना तर तसं करेन मी, पण मला या सगळ्यामध्ये खूपच चिंता वाटायला लागले की कसं मी घरच्यांच्या विरोधात जाऊ, कशी मी घरच्यांना या सगळ्यामध्ये असं हे करू. असं म्हटल्यावरती मग मात्र गायत्री म्हणते चिंता करू नकोस, मी आहे ना, मी या सगळ्यामध्ये तुला सपोर्ट करणार, कारण मला माहिती आहे की विनीत तुझ्यासाठी खूप योग्य मुलगा आहे आणि तू या सगळ्यामध्ये विनीतसाठी योग्य मुलगी आहेस, तुम्हाला दोघांना मी सपोर्ट करणार. असं म्हणत ती आता या दोघांना सपोर्ट करण्याच्या ऐवजी घरच्यांना विरोध करण्याचंच काम करत असते आणि जेणेकरून घरच्यांना त्रास होईल, प्रभूंची अब्रू पूर्णपणे धुळीला मिळेल आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तिला तो आनंद मिळणार असतो. इकडे आता तेजस विचार करतो, नाही नाही, आज काहीही झालं ना तरी मला हे बोललंच पाहिजे आणि मला हे बोलणं बोलून जादू आजीसोबत आज मोकळं झालं पाहिजे, जेणेकरून मानसीसोबत बोलता येईल. मग रात्रीच्या वेळेला तो येतो आणि आता मोठ्या बाईंचे पाय दाबण्यासाठी लागतो. ज्या वेळेला मोठ्या बाईंचे पाय दाबायला लागतो त्यावेळेला मोठ्या बाईंना जाग येते. जाग आल्यावरती मग आता त्या म्हणतात, ए भुरट्या, तू इथं काय करतोयस? यावर तो म्हणतो, जादू आजी तुझे पाय दाबून देतोय. यावरती आता त्या सांगतात, बोल काय बोलायचंय तुला माझ्याशी, काहीतरी हवं असेल आणि त्याशिवाय तू या सगळ्यामध्ये आता मला हे करणार नाहीयेस. त्यावरती मग आता तो सांगायला लागतो, नाही ग ऐक ना, म्हणजे काय माहिती आहे का, मला त्यांच्याशी खूप महत्त्वाची एक गोष्ट बोलायची आहे, त्यांचा वाढदिवस आहे ना, वाढदिवस इकडे लग्न झाल्यानंतरचा पहिला वाढदिवस आणि मी त्यांना विशसुद्धा करणार नाही, तर हे कसं वाटेल त्यांना, तरी ते बरं वाटेल का? यावरती मग आता जादू आजी म्हणते, पगाराच्या गोष्टी कशा तुमच्या तुम्हाला कळल्या कळल्या ना, तसेच तिला कळायलाच पाहिजे तू तू जे विश करशील ते. यावर तेजस म्हणतो, काय बोलते जादू आजी, तू तर सगळी गंमतच करून टाकलेली आहेस आणि आता या सगळ्यामध्ये तू असं काय करतेस की मला बोलू दे ना. आणि असं म्हटल्यावरती जादू आजी म्हणते, तुला काय बोलायचं आहे, म्हणजे तिचा वाढदिवस काय दरवर्षी येतो ना, तू काय बोलणार आहेस या वाढदिवसाचं? यावरती आता तो म्हणतो, अगं फक्त विश तर करीन, म्हणजे काय माहिती आहे का, फक्त विश करण्यासाठी मी तुला बोलतोय, फक्त एकदा मला त्यांच्याशी बोलू दे आणि नाहीतर नाहीतर ना मला आयुष्यभराची गिल्ट लागून राहील. यावरती मोठ्या बाई सांगतात, हे बघ, तिचं व्रत तू मोडशील आणि जर का तू बोललास तर तिचं व्रत तू मोडल्यासारखं होईल. यावरती तेजस म्हणतो, नाही नाही, मी एकदाच फक्त बोलेन, मी विश करेन त्यांना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता जादू आजी म्हणते, ठीक आहे, तुला जर का बोलायचं आहे तर तू बोलू शकतोस. तेजसला वाटतं खरंच जादू आजीने आपल्याला परवानगी दिलेली आहे आणि म्हणून तो खूपच खुश होतो आणि ठीक आहे ठीक आहे, thank you जादू आजी असं म्हणत तो बोलण्यासाठी जातो. त्यावरती आता इकडे मोठ्या बाई म्हणतात, ए भुरट्या कुठे चाललास, मी तुला बोलायला ठीक आहे असं म्हटलं, पण बोलायला जा अशी परवानगी थोडी दिलेली आहे, असं काही करू नकोस, तुला ही परवानगी नाही, तू जर का हे केलंस तर तुझं व्रत मोडलं म्हणून समज.
तेजस म्हणतो, अगं आत्ताच तर तू म्हटलीस ना की जाऊ शकतेस म्हणून. मोठ्या बाई म्हणतात, नाही नाही, मी असं कधीही म्हटलेलं नाही आहे. तोपर्यंत मानसीचा वाढदिवस म्हणून संपदा दुसऱ्या दिवशी घरी येते. घरी आल्यावर ती म्हणते, काय गं, आज तुझा सासरचा पहिला वाढदिवस जंगी साजरा होईल ना? यावरती सांगायला लागते मानसी, नाही नाही, घरात कोणाला माहीतच नाही आहे की माझा वाढदिवस आहे ते. यावरती संपदा म्हणते, काय? मानसी म्हणते, हो, घरात कोणाला माहीत नाही आणि तू सध्या काही बोलू नको. असं म्हणत ती आता तिचं तोंड बंद करते की तू काही बोलू नको, कोणाला काही सांगू नको. तोपर्यंत तेजसने घरच्या सगळ्यांना सांगून टाकलेलं असतं की मानसीचा वाढदिवस आहे. सगळेजण खुश होतात आणि मानसीला विश करायचं नाही तर तिला सरप्राईज द्यायचं असं आता सांगतात. पण सुनंदाच्या पोटात काही राहत नाही. ज्या वेळेला मानसी इकडे येते आणि ती पाया पडते, सुनंदा म्हणते, काय गं, आज पाया काय पडतेस, जणू तुझा वाढदिवस असल्यासारखा. सगळेजण डोक्याला हात लावतात आणि तोपर्यंत तेजस समोर येतो. मानसी म्हणते, ओळखा ना की माझा आज वाढदिवस आहे म्हणून. आता तेजस मानसीला कसं विश करणार पाहणं फारच रंजक.